नमस्कार. मराठी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्यांपैकी एक म्हणजे siddharth jadhav. siddharth jadhav यांनी आजवर नाटक, चित्रपट व मालिका तसेच रियालिटी शोमधून प्रेक्षकांचे भरभरून आशीर्वाद मिळवले आहेत. मात्र त्यांच्या चाहत्यांसाठी एक दुःखद बातमी समोर येत आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, अभिनेता siddharth jadhav याला रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. siddharth jadhav हा रुग्णालयात का दाखल होता यामागचं कारण अद्यापही समजू शकले नाही. मात्र त्याच्या पोस्टवर सेलिब्रिटी व चाहते काळजी व्यक्त करत आहेत. मी बरा व्हावा म्हणून ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्यांना मनापासून धन्यवाद. आता हळूहळू बरा होतोय. खूप धावपळ असते आपली, पण त्यातही स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष होणार नाही याची सगळ्यांनी कृपया काळजी घ्यावी. लव्ह you all, आपला सिद्धू असे म्हणत त्याने अनेकांचे आभार मानले आहे. अभिनेता siddharth jadhav हा तुमचा आवडत्या अभिनेत्यांपैकी एक आहे का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.